घरात सुख, शांती, समृद्धी राहावी असं प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी अनेक जण आध्यात्मिक उपाय करतात. वास्तुशास्त्रात ह्या गोष्टी मिळवण्यासाठी एक सोपा उपाय सांगितला आहे. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याची किंवा पूजाविधीची सुरुवात कलश स्थापनेने केली जाते. पूजावेळी ठेवला जाणारा हा कलश घरात देखील स्थापन करता येतो. जी व्यक्ती संकल्प करून घरात कलश स्थापना करते त्याची मनोकामना पूर्ण होते असं मानलं जातं. पण घरात मंगल कलश स्थापना करण्याचे काही नियम आहेत, ते जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात पूजाविधीच्या सुरुवातीला कलश स्थापना केली जाते. धर्मशास्त्रात मंगल कलशाचे विशेष महत्त्व सांगितले आहे. घरात मंगल कलश स्थापना करणं शुभ मानलं जातं. यामुळे आर्थिक समस्यांसह अनेक प्रकारच्या अडचणी दूर होतात. घरात मंगल कलश स्थापना केल्यास संबंधित व्यक्ती व्याधीमुक्त, त्रासमुक्त होते. घरात सुखसमृद्धी राहते. ज्या घरात मंगल कलशाची स्थापना केली जाते त्या घरातील व्यक्तींना कधीच आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत नाही. अशा घरात कायम लक्ष्मी मातेचा वास असतो. तसेच मंगल कलशामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जांचा लहरी नक्कीच होत असतात. घरात मंगल कलश स्थापना करण्याचे काही नियम आहेत, सांगितले गेले आहेत. यासाठी सर्वप्रथम कलश घ्यावा. हा कलश लोखंडी सोडून इतर कोणत्याही धातूचा तुम्ही घेऊ शकतात. कलश स्थापनेसाठी तुम्ही कोणताही घेऊ शकतात, पण तुम्हाला जेणेकरून तांब्याचाच कलश घेणं खूप गरजेचं आहे. कलश स्थापन करताना तुम्हाला त्या कलशात आधी पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर तुम्हाला एक सुपारी, एक नाणं आणि तो तांब्या आपल्याला पाण्याने भरून घ्यायचा आहे. वरती तुम्ही फूल अर्पण केल्यानंतर तांब्याच्या याच्यावरती स्वस्तिक काढायचं. त्यानंतर कलशाला धागा किंवा रक्षासूत्र बांधावं. त्यानंतर अष्टकोनी कोंबड्यांचा आकार करून त्यावर कलश ठेवावा. मंगल कलश नेहमी ईशान्य दिशेला किंवा देवघरात स्थापन करावा. अशा प्रकारे संकल्पपूर्वक कलश स्थापना केला तर घरातल्या व्यक्तींना जीवनात सकारात्मक बदल दिसून शकतात. आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते आणि घरातील वातावरण सुखमय होते. तर तुम्हाला मंगल कलश कसा स्थापन करायचा? तुम्हाला तांब्याचा एक तांब्या घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी भरल्यानंतर तुम्हाला त्याच्यामध्ये एक सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, अक्षदा वाहून द्यायचं आहे. त्याच्यावरती तुम्ही आंबाचे डहाळे किंवा तुम्ही खाण्याचे पान भेटतात तेही लावू शकतात आणि वरती नारळ ठेवायचं आहे. हा मंगल स्थापन करताना तुम्ही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकतात किंवा ज्या तुमच्या घरात तर पौर्णिमा करत असतील तर पौर्णिमेच्या दिवशी हा मंगल कलशाची आपण आपल्या घरामध्ये नक्कीच स्थापना करू शकतात. ज्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना असते त्या घरामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवतांचा अवतार किंवा ह्या तिन्ही देवतांचा वास असतो. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये ईशान्य कोपऱ्याला आवर्जून नक्कीच मंगल कलशाची स्थापना करा. ज्या घरात मंगल कलशाची स्थापना असते त्या घरामध्ये नक्कीच चांगल्या गोष्टी घडून येतात. म्हणून तुम्ही तुमच्या घरामध्ये मंगल कलश हा नक्कीच स्थापन करा. आजची सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.